भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामधील सर्व नागरिकांना दसऱ्याच्या सुरुवातीला एक गोड भेट दिली. देशामध्ये असणारा जी एस टीचा कर जो पाच टक्क्यापासून चाळीस टक्क्यापर्यंत होता, पाच टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यापर्यंतचा स्लॅब होता, त्या स्लॅबचा प्रमाण कमी केलं आणि सर्वसामान्य कुटुंबांना ज्या घरगुती उपयोगी वस्तू लागतात त्याचा जी एस टी अठरा टक्क्यावरून बारा टक्क्यावरून पाच टक्के केला की सर्वसामान्य कुटुंबामध्ये लागणाऱ्या जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तूचा जी एस टी बारा टक्क्यावरून पाच टक्क्यामध्ये आणला, अठरा टक्क्यामधून पाच टक्क्यामध्ये आणला. त्यामुळं दिवसाच्या आणि महिन्याच्या खर्चामध्ये बचत होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी हा प्रमुख घटक मानून शेती अवजारांच्या सहित शेतीला उपयोगी असणाऱ्या सर्व गोष्टींचा कर हा अठरा टक्क्यापासून बारा टक्क्यापासून पाच टक्क्यावरती आणला आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुद्धा एक अमोल भेट दिली. आणि मला वाटतं जागतिक स्तरावरती एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आपल्या भारतानं दाखवून दिला. या जी एस टीच्या माध्यमातून स लोकांना कर कमी करून आपल्याला परवडेल अशा स्वरूपामध्ये वस्तू खरेदी करायचा निर्णय त्यांनी घेतला. या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि निश्चितपणे या गोष्टीमुळं अर्थचलनाला अधिक गती मिळेल अशा संदर्भातला निश्चितपणे बदल आपल्याला जाणवेल. मी पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार मानतो, अभिनंदन करतो.